सर, JoSSA काउन्सिलिंगचा मुख्य उद्देश काय? तर जसं मी तुम्हाला सांगितलं, तर JoSSA काउन्सिलिंगच्या माध्यमातून जे आपल्या देशातील जे टॉपचे कॉलेजेस आहेत, ह्याची सर्व ऍडमिशन प्रोसेस ही JoSSA काउन्सिलिंगच्या माध्यमातून केली जाते. जोसासाठी कोणत्या, तिसरा प्रश्न असा होता की JoSSA काउन्सिलिंगसाठी कोणत्या परीक्षांचा विचार केला जातो? तर JoSSA काउन्सिलिंगसाठी JEE मेन, जेई मेनमध्ये I I T, N I T, triple I T, J F T I आणि JEE Advance, JEE ॲडव्हान्समध्ये फक्त I I टीच, ह्या दोन एक्झामचाच विचार केला जातो, बाकी कोणत्याही एक्झामचा विचार केला जात नाही. त्यानंतर चौथा प्रश्न असा आला होता की सर, JoSSA काउन्सिलिंगमध्ये एकूण किती फेऱ्या असतात? तर JoSSA काउन्सिलिंगमध्ये पूर्वी एक वर्ष अगोदर जर पाहिलं तर सहा फेऱ्या होत होत्या आणि मागच्या वर्षीपासून पाच फेऱ्या होतात आणि पाच फेऱ्यामध्ये विद्यार्थी आपल्या ऍडमिशन्स घेत असतात. तर यामध्ये पाचवा प्रश्न आहे की I I T आणि एन I T मध्ये JoSSA काउन्सिलिंगमध्ये प्रक्रियेमध्ये फरक काय असतो? तर फरकमध्ये तुम्हाला जसं मी सुरुवातीला सांगितले की I I टीचे ऍडमिशन्स हे तुमचे JEE ॲडव्हान्सच्या माध्यमातून होत असतात आणि N I T, triple I T, J F T आयचे ऍडमिशन्स हे तुमचे जेई मेनच्या स्कोरवर होत असतात. त्यानंतर प्रश्न असा होता की सहा नंबरचा की JoSSA काउन्सिलिंगसाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत? तर याची सुद्धा माहिती आपण पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर पुस्तकामध्ये तुम्ही जर घेतलेला असेल तर यामध्ये तुम्ही पेज नंबर थर्टी टू वर बघितलं तर थर्टी टू वर तुम्हाला दिलेलं आहे की कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला JoSSA काउन्सिलिंगसाठी लागणार आहेत. त्यामध्ये तुमचा लेटेस्ट फोटो असेल, तुमचा ऍडमिट कार्ड, जेई मेनचा ऍडमिट कार्ड, क्लास टेनचं marksheet, certificate, Aadhaar card, birth certificate, त्याचबरोबर क्लास ट्वेल्थचं मार्कशीट. आता क्लास ट्वेल्थचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट. आता यामध्ये दोन गोष्टी क्लिअर होत असतात की क्वालिफाय एक्झामिनेशन आणि क्वालिफाय स्टेट. तुमचा होम स्टेट कुठला आहे तो तिथून तुमचा क्लिअर होत असतो. जर तुमचा महाराष्ट्रामधून जर बारावी झाली असेल तर होम स्टेट हा तुमचा स्टेट एलिजिबिलिटी प्रूफ ज्याला आपण म्हणतो, तर तो तुमचा ट्वेल्थचं मार्कशीट हे कन्सिडर केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला घेतलं जातं. आणि JoSSA काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर बारावीला तुम्हाला पंच्याहत्तर टक्के open open category, E W S, O B C, N C L या कॅटेगरीना पंच्याहत्तर टक्के मार्क लागतात आणि एस सी एस टीला बारावीला सिक्स्टी फाय पर्सेंट मार्क लागतात. तर तुम्ही JoSSA काउन्सिलिंगमध्ये सीट अलॉट केल्यानंतर ती रिझर्व्ह करू शकता. त्यानंतर JEE मेन, JEE ॲडव्हान्सचं स्कोअर कार्ड, त्यानंतर certificate of category S C, S T, O B C, N C L, general E W S. आता ओबीसी, एनसीएल आणि जनरल ईडब्ल्यूएसचे जे सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं अपडेटेड काढावं लागेल. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर काय सर्टिफिकेट जर ॲडव्हान्सचा फॉर्म भरताना नसेल तर तुम्ही अंडरटेकिंग देऊ शकता. अंडरटेकिंग सुद्धा देऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुमचा एक क्रॉस बँक चेक लागेल. चेक ह्याच्यासाठी लागतो की ज्यावेळी आपण सीट ऍक्सेप्ट करतो तर सीट ऍक्सेप्ट करताना आपण काय तर सीट ऍक्सेप्टन्स.